लोणकर डेअरी पुण्याच्या वारजे भागातल्या भालेकर वस्तीमध्ये असणारी एक साधी डेअरी. ऑक्टोबर 2024मध्ये ही डेअरी हॉटस्पॉट ठरली होती, कारण तपास यंत्रणांना संशय होता या डेअरीमध्ये एक प्लॅन शिजल्याचा, ज्येष्ठ नेते बाबा सिद्दीकी यांच्या हत्येचा प्लॅन. तेव्हा पोलिसांनी या डेअरीचा मालक प्रवीण लोणकरला अटक केली, पण प्रवीण प्यादं म्हणून पुढे आलेला. त्याला हलवणारा वजीर वेगळा होता, त्याचा भाऊ आणि मुंबई पोलिसांच्या मोस्ट वॉन्टेड लिस्टमध्ये आलेला शुभम लोणकर. बॉलिवूड डायरेक्टर रोहित शेट्टीच्या घरावर 1 फेब्रुवारीच्या मध्यरात्री गोळीबार झाला. त्यानंतर शुभम लोणकरच्या नावाने एक फेसबुक पोस्ट करण्यात आली. पोलिसांनी तपासाची यंत्रणा फिरवली, बिश्नोई गँगची लिंक लागली आणि संशयित आरोपींना अटक झाली. पुण्यातून कुणी डिलिव्हरी बॉय, कुणी साफसफाई करणारं, ही पोरं बॉलिवूडशी संबंधित लोकांना टार्गेट करायला लागलीत. सगळं काही शुभम लोणकरच्या सांगण्यावरून. पण अकोल्याचा शुभम बिश्नोई गँगपर्यंत कसा गेला? फरार असूनही त्याचं नेटवर्क भक्कम कसं, त्याचाच इतिहास सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. ऑक्टोबर 2024मध्ये बाबा सिद्दीकी यांची त्यांच्या ऑफिसच्या बाहेर गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. हत्येची जबाबदारी बिश्नोई गँगने घेतली. त्याबद्दलची कथित फेसबुक पोस्ट आलेली शुभू लोणकर या फेसबुक अकाउंटवरून. त्यानंतरच शुभम लोणकर चर्चेत आला. त्याच्या पुण्यातल्या घरी, डेअरीवर, त्याच्या अकोलामधल्या घरी पोलीस पोहोचले, पण त्याचा शोध काही लागला नाही. शुभम लोणकरला फरार घोषित करण्यात आलं. त्यानंतर याच वर्षीच्या जानेवारी महिन्यात गोल्डमॅन म्हणून प्रसिद्ध असलेल्या सनी वाकचौरेनं शुभम लोणकरच्या विरोधात आपल्याला फोन करून शुभम लोणकर हे नाव गुगल करून बघ, तुझा बाबा सिद्दीकी करू, अंगात जितकं सोनं आहे त्याच्या डबल पितळ भरू अशी धमकी देत खंडणीची मागणी केल्याची पोलीस तक्रार दिली. तेव्हाही लोणकरचं नाव चर्चेत आलं आणि पुन्हा चर्चा होतीये, कारण रोहित शेट्टी प्रकरण. 1 फेब्रुवारीच्या मध्यरात्री रोहित शेट्टीच्या जुहूमधल्या घरावर गोळीबार झाला. शुभम लोणकर आरजू बिश्नोई या नावाच्या फेसबुक अकाउंटवरून हल्ल्याची जबाबदारी घेण्यात आली. पोलिसांनी 5 संशयित आरोपींना अटक केली. पाचही जण पुण्याचे. अमन मारोठे वय 27, धंदा साफसफाई, पत्ता कर्वेनगर. आदित्य गायके वय 19, धंदा डिलिव्हरी बॉय, पत्ता कर्वेनगर. सिद्धार्थ यनपुरे वय 20, बेरोजगार, पत्ता धायरी. समर्थ पोमाजी वय 18, अजून शिकतोय, पत्ता धायरी. स्वप्नील सकट वय 23, बेरोजगार, पत्ता धायरी. या 5 जणांमध्ये काही गोष्टी कॉमन आहेत. पाचही जण कमी वयाचे, पुण्याच्या उपनगरांमधले आणि एक जण सोडला तर 4 जणांवर याआधी एकही गुन्हा नोंद नाही. एकही गुन्हा नसलेली पुण्याच्या उपनगरात राहणारी किरकोळ कामधंदा करणारी पोरं थेट रोहित शेट्टीच्या घरावर गोळीबार झाल्याच्या प्रकरणात संशयित निघतात. त्यांची लिंक 2 नावांशी लागते, लॉरेन्स बिश्नोई आणि शुभम लोणकर. बिश्नोईचा इतिहास, त्याची गुन्हेगारी नेटवर्क ऑपरेट करायची पद्धत हे सगळ्यांना माहीत झालंय. पण आपलं वेगवेगळ्या राज्यांमध्ये वर्चस्व असावं या हिशोबाने त्याने महाराष्ट्रात एक माणूस हेरला, तो म्हणजे शुभम लोणकर.
मूळचा अकोला जिल्ह्यातल्या अकोटचा. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार शुभमचं वय आता 32च्या आसपास असेल. त्याचं स्वप्न होतं की आपण इंडियन आर्मीमध्ये जावं. त्यासाठी त्याने NCC join केलं. NCCच्याच एका ट्रेनिंगसाठी तो राजस्थानला गेला आणि तिथे त्याची काही तरुणांशी ओळख झाली, ते सुद्धा शुभमच्याच वयाचे. पण त्यांचं टार्गेट आर्मी किंवा NCC नव्हतं, त्यांचं टार्गेट त्यांच्या म्होरक्याला मोठं करणं होतं. त्यांचा म्होरक्या लॉरेन्स बिश्नोई. इथूनच शुभमची लॉरेन्स बिश्नोई सोबत ओळख वाढली. त्यात त्याचं आर्मी जॉईन करायचं स्वप्न अपुरं राहिलं होतं. 2018-19 साली जैसलमेरमध्ये झालेल्या आर्मी टेस्टमध्ये तो फेल झाला आणि बिश्नोई गँगला नवा मेंबर मिळाला. असे सांगण्यात येतं की जैसलमेरमध्ये असताना शुभम लोणकरची ओळख बाजरा नावाच्या एका व्यक्तीसोबत झाली होती. या बाजराने त्याला सांगितलं की जर तुझी देशासाठी काहीतरी चांगलं करायची इच्छा असेल तर मी तुला काही व्यक्तींना भेटवू शकतो जे तुझी मदत करतील. या माध्यमातूनच तो लॉरेन्स बिश्नोईच्या गँगला भेटला होता. बिश्नोईची एंट्री अगदी विदर्भात झाली. बिश्नोई स्वतः जेलमध्ये असला तरी फोन आणि सोशल मीडियावरून सगळं नेटवर्क मॅनेज करायचा. पण शुभम लोणकर हे नाव पहिल्यांदा चर्चेत आलं बंदूक तस्करीच्या प्रकरणात. फेब्रुवारी 2024 मध्ये अकोल्यात 2 जणांना अटक करण्यात आली होती. या दोघांकडे पोलिसांना बंदूक आणि जिवंत काडतुसं सापडली होती, जी त्यांनी एका पार्सलमधून शुभम लोणकरच्या सांगण्यावरून घेतली होती. मग अकोला पोलिसांनी शुभमला पुण्यातून अटक केल्याच्या बातम्या आल्या. पोलिसांनी सखोल तपास केला तेव्हा शुभम लोणकर आणि अनमोल बिश्नोईचं कॉल रेकॉर्डिंग पोलिसांना सापडलं. यावरूनच बिश्नोई टोळीनं आपली दस्ती विदर्भात पोहोचवल्याच्या बातम्या आल्या. त्याचा स्क्रीनशॉट प्रवीण लोणकरनं आपल्या सोशल मीडियावर टाकला. साहजिकच हे दोन्ही भाऊ बिश्नोईच्या थेट संपर्कात होते हे स्पष्ट झालं. पण पुढे शुभम लोणकरला जामीन मंजूर झाला. त्यानंतर तो गायब झाला. त्याचं नाव पुढे आलं Baba Siddique हत्या प्रकरणात. 2022 साली शुभम आणि प्रवीण लोणकर या दोन भावांनी पुण्याच्या वारजे भागात लोणकर डेअरी नावाने एक डेअरी सुरू केली होती. या डेअरीबद्दल कुठलीही संशयास्पद गोष्ट कधी आढळून आली नाही. पण ऑक्टोबर 2024 मध्ये बाबा सिद्दीकींची हत्या झाली. 12 तारखेला हत्या झाली. 13 तारखेला प्रवीण लोणकरला वारजे भागातून अटक झाली. पण धक्कादायक गोष्ट म्हणजे बाबा सिद्दीकी यांच्यावर गोळ्या झाडणारे शिवकुमार गौतम आणि धर्मराज कश्यप याच डेअरीच्या शेजारी असलेल्या बालाजी स्क्रॅप सेंटरमध्ये कामाला होते. तिथे ते शुभम लोणकरच्या कॉन्टॅक्टमध्ये आले. प्रवीण आणि शुभमने त्यांना बाबा सिद्दीकी हत्या प्रकरणात सामील करून घेतलं. या दोघांचा गुन्हेगारीशी काहीही संबंध नव्हता. उत्तर प्रदेशचं बहराईच हे त्यांचं मूळ गाव. पण पुण्यातल्या शुभम लोणकरने त्यांना प्लॅन आखून दिला, मुंबईला पाठवलं, कुर्ल्यात जागा सुद्धा दिली आणि रीतसर सुपारीही. आत्ताही रोहित शेट्टीच्या घरावरच्या गोळीबार प्रकरणात जे संशयित आरोपी म्हणून ताब्यात आहेत त्यांची बिश्नोईशी लिंक आहे, ते शुभम लोणकरच्याच माध्यमातून. बाबा सिद्दीकी प्रकरणात जेव्हा शुभम लोणकर हे नाव पहिल्यांदा चर्चेत आलं होतं तेव्हा तपास यंत्रणांना संशय होता की शुभम लोणकर आणि साबरमती जेलमध्ये असलेला लॉरेन्स बिश्नोई हे थेट कॉन्टॅक्टमध्ये आहेत. तपासादरम्यान हे सुद्धा समोर आलं होतं की बाबा सिद्दीकी यांच्या हत्या प्रकरणात शुभम लोणकरला ऑर्डर देण्याचं काम लॉरेन्स बिश्नोईचा भाऊ अनमोल बिश्नोईने केलं होतं. त्या दोघांमध्ये व्हॉट्सॲप कॉलद्वारे बोलणं होत होतं. अनमोलला नोव्हेंबर 2025 मध्ये अमेरिकेतून भारतात डिपोर्ट करण्यात आलं, तर लॉरेन्स भोवतीची सुरक्षा आणखी कडक केल्याचं सांगण्यात येत आहे. पण म्हणून शुभम लोणकर शांत झाला नाही, उलट 10 दिवसांच्या आत त्याचं नाव 2 प्रकरणांमध्ये पुढे आलं. यामुळे साहजिकच प्रश्न पडला, शुभम लोणकर ऑपरेट कसा करतो? तर 2018-19च्या आसपास त्याची बिश्नोई गँगमध्ये एंट्री झाली. त्यानंतर त्याला नेपाळ आणि अझरबैजानला पाठवण्यात आलं. तिथं बिश्नोई गँगच्या मेंबर्सने त्याला बंदूक चालवण्याचं आणि स्वसंरक्षणाचं ट्रेनिंग दिलं. तेव्हा तू जे काही करतोयस ते देशाच्या रक्षणासाठी करतोयस, यातून भारताचं भलं होणार आहे असं म्हणत त्याचं ब्रेनवॉश करण्यात आलं. त्यानंतर त्याने पुण्यात येऊन भावासोबत डेअरी सुरू केली. ही डेअरी म्हणजे फक्त कव्हर होतं. डेअरीच्या आडून शुभम लोणकर बिश्नोई गँगला शूटर्स पुरवायचं, हत्यारं पुरवायचं काम करायचा. बाबा सिद्दीकी हत्या प्रकरणात अटकेत असलेल्या शिवकुमारने पोलीस चौकशीमध्ये सांगितलं होतं की शुभम लोणकरने त्याला धर्म आणि देशभक्ती या दोन मुद्द्यांवरून प्रभावित केलं होतं. लोणकरने त्याला पटवून दिलं होतं की तू जे करणार आहेस ते देशभक्तीचं काम आहे आणि त्यामुळं आपण हत्या करायला तयार झालो. थोडक्यात काय, तर ज्या ब्रेन वॉशिंगच्या मॉडेलमुळे लोणकर बिश्नोई गँगमध्ये सहभागी झाला तेच मॉडेल तो आता वापरत असल्याची चर्चा आहे. कारण शिवकुमार आणि धर्मराज हे रद्दीच्या दुकानात काम करत होते, तर रोहित शेट्टी प्रकरणात ज्या 5 जणांना अटक झाली आहे त्यातले काही जण सुद्धा डिलिव्हरी बॉय आणि साफसफाईचं काम करणारे आहेत. साधं काम करणाऱ्या गुन्हेगारीशी संबंध नसलेल्या पोरांना घेऊन लोणकरने बॉलिवूडला टार्गेट केले. शुभम लोणकर फरार असला तरी तो सोशल मीडिया आणि व्हॉट्सअप कॉलच्या माध्यमातून या आरोपींच्या संपर्कात असल्याचा संशय पोलिसांना आहे. त्या दृष्टीने तपास सुद्धा सुरू आहे. पण गुन्हेगारीचा कुठलाही ट्रॅक रेकॉर्ड नसताना लोणकरने या पोरांना आपल्यासोबत जोडून घेतलं आणि त्यांच्या ट्रॅक रेकॉर्डमध्ये पहिलीच केस ॲड झाली रोहित शेट्टीच्या घरावर गोळीबार प्रकरणात संशयित अशी. त्यात शुभम लोणकरच्या नावाने करण्यात आलेल्या फेसबुक पोस्टमध्ये हा फक्त ट्रेलर आहे असा इशारा देण्यात आलाय. त्यामुळे लोणकरचं नाव मोस्ट वॉन्टेडच्या यादीत गेले. मुसेवाला हत्या प्रकरणात पुणे जिल्ह्यातल्या सौरभ महाकाळ आणि संतोष जाधवचं नाव पुढे आलं होतं. बाबा सिद्दीकी प्रकरणात अकोला जिल्ह्यातले शुभम आणि प्रवीण लोणकर फ्रंटला आले. सलमान खानच्या घराची रेकी करायला मुंबई, ठाणे, नवी मुंबई आणि रायगड परिसरातल्या बारक्या पोरांना पाठवण्यात आलं होतं. आणि रोहित शेट्टी प्रकरणात तर पुणे शहरातल्या पोरांचं नाव पुढे आले. महाराष्ट्रातल्या पोरांनाच हाताला घेऊन बिश्नोईने महाराष्ट्र पोखरलाय याची जाणीव पुन्हा झाली आहे. इतकंच.